आता चाललोय अ, गंगा आरती बघायला.
हो, हे एक कारण आहे की मला माझं काशीचं येण्याचं. पहिलं तर सकाळी मी काशी विश्वनाथ म्हणजे बारा ज्योतिर्लिंगपैकी एक असण्याचं दर्शन केलेलं होतं. आता मला काशीची गंगा घाट आरती बघायची होती, ज्याच्यासाठी दुपारी बारा वाजल्यापासून गर्दी असते आणि मी आम्ही चार वाजता चाललेलो होतो. थंडी तर एवढी आहे ना यू पीमध्ये, म्हणजे सकाळपासून स्वेटर नाही काढलेलं आहे, सूर्य उगवताना बघितलेलं नाही, मावळताना सुद्धा बघितलेलं नाही. काय दुपारचं पाच दहा मिनटं ऊन पडेल तेवढंच. आणि
गंगा घाट आरती बघायला सातची आरती पाच वाजता येऊन बसले. पाच नाही, चार वाजता आम्ही गंगा घाट आरतीवर नाही बोलते, चार वाजता येऊन बसले गंगा घाट आरती बघायला. तिकडे असणार आणि आम्ही इथे उभे.
एकतर आपलं महाराष्ट्राचं वातावरण आणि म यू पीचं हवामान ह्याच्यामध्ये खूप फरक असल्यामुळे किती वाजले त्यांना तेच कळत नव्हतं. मला वाटलेलं पाच, पण वाजलेले होते चार. चार पण होते, पावणे चार वाजलेले होते. दुपारचंच एवढं धुकं झालेलं होतं. आम्ही एवढ्या लवकर म्हणजे सात वाजता आरती चालू होते, आम्ही इथं येऊन बसलेलो चार वाजता, तरी पण मला किती मागं बसावं लागलं. शेवटी शेवटी दिवस मावळताना बघितलं आणि माझ्या अंगावरती काटा उभा राहिला. काय जबरदस्त नजारा मला बघायला भेटला. मी बघून एकदम शॉकच झाले.
साडेचार ला आलेलो, सात वाजायला आले, आता आरती चालू होईल.
एक अघोरी एक शिवलिंग डोक्यावरती घेऊन आलेले होते. ते पूर्ण रुद्राक्षाच्या माळाने बनलेलं होतं. ते बघून एवढं भारी वाटलं, एवढं मोठं शिवलिंग डोक्यावरून आणलेलं होतं. बघता बघता घाट पूर्ण माणसाने भरलेला होता, पाय ठेवायला जागा नव्हती. रस्त्याच्या पलीकडे जी जागा होती तिथं व्ही आय पी माणसं होती. म्हणलं किती नशीबवान माणसं असतील, लेट येऊन पण त्यांना एवढं पुढे जागा. आम्ही तीन साडेतीन तास अगोदर येऊन सुद्धा मला एवढ्या पाठी जागा भेटली. नशीब एवढं आहे की ती थोडीशी उंचावर भेटल्यामुळं व्यवस्थितरित्या दिसत होतं. आणि तिथे एक महादेवाची मूर्ती आणलेली होती. हळूहळू सगळं सजावट चालू झालेली होती. महादेवाच्या मूर्तीला पूर्ण शृंगार केलेला होता आणि मी बघत होती स्वतःच्या डोळ्यांना हा सुंदर नजारा बघत होती. शंख फुंकण्यात आला, महादेवाचा नारा बोलण्यात आला, गंगा घाटाची जय जयकार झाली आणि माझ्या अंगावर असे सरसर काटे उभा राहिले ना, एवढं म्हणजे ज- एवढ्या जोरात जयघोष चालू होता ना, जे मी आतापर्यंत व्हिडिओमध्ये बघत होती, रीलमध्ये बघत होती, तो नजारा समोर आहे. आणि आरती चालू झाली, पाच पुजारी आले आणि गंगा घाटची आरती चालू झाली.
सहा महिन्यापूर्वी माझी तिकीट बुक झालेली होती. त्या जेव्हा मला कळालं की मी गंगा घाटची आरती मला बघायला भेटणार आहे, तेव्हापासून मी पूर्ण ना इंस्टाग्राम, यूट्यूब खंगाळून काढलेलं की गंगा घाटची आरती कशी असते. पण व्हिडिओमध्ये बघण्यात आणि साक्षात बघण्यात ही गोष्ट एवढी वेगळी आहे ना, तुम्हाला शब्दातच सांगू शकत नाही. मला व्हिडिओ काढायला अजिबात मूड नव्हता, कारण का मला ह्या गोष्टीचा, गंगा घाटच्या आरतीचा ना अनुभव घ्यायचा होता. जे काय दोन चार मिनिटाचा व्हिडिओ काढला, बाकीचा पूर्ण वेळ मी डोळे बंद करून बघत बसलेली होती. जेव्हा तुम्ही देवाच्या दरवाजात असता का नाही, तेव्हा तुम्हाला काहीच मागू वाटत नाही. फक्त दुपारच्या दोन तीन वाजता आम्ही स्वेटर घालून फिरत होतो. आता तर साडेसात वाजलेले होते पण आम्ही गंगेच्या किनारी होतो. तर मग कसलं जबरदस्त थंड वातावरण झालं असेल तुम्ही विचार पण करू शकत नाही. पण मध्येच एकदम अशी हुडहुडी यायची, मध्येच थंडी वाजायची, नाकातून तोंडातून नुसता धूर निघत होता. पण जे समोर जे चाललेलं होतं ना, ते सोडून उठून जाऊ सुद्धा जाऊ सुद्धा वाटत नव्हतं. मी माझ्या डोक्यात विचार सुद्धा आला नाही की मी बास, मला जास्त थंडी वाटते, मी आता उठून जाते. बघता बघता आरतीचा शेवट झाला.
की लक्ष्मी माता की, सरस्वती माता की, शीतला माता की, सनातन धर्म की, राज की, सत्य साई बाबा की, समस्त देवी देवताओं की, समस्त संत महात्मा ऋषियों की। भारत हर हर महादेव।
तुम्ही काशीमध्ये आहात म्हणजे तुम्हाला पावला पावलावर अघोरींचे आणि संत महाराजांचे दर्शन होणारच होणार. आणि माझे कोणाचे दर्शन झाले माहिती आहे का? नऊ वर्ष तपस्या करून हात वरती ठेवणारे चिमटेवाले बाबा, जे कुंभमेळ्यामध्ये प्रसिद्ध झालेले होते, त्या बाबांचे दर्शन झाले. म्हणजे आजचा दिवस एवढा सुंदर जाईल मला वाटलेलंच नव्हतं. बघता बघता माझा सूर्य हा गंगा किनारी मावळलेला होता. जाऊसं वाटत नव्हतं, पण रात्री रात्र होत चाललेली होती. पण उद्या दुसऱ्या देवाच्या दर्शनाला जायचं होतं आणि ते कुठे जाणार आहे ते तुम्हाला मी उद्या नक्की सांगेन.